महागच्या राजदरबारी असलेल्या गावात नागेश्वर रोनिया नावाचा तरुण राहत होता. वय सत्तावीस. तो खूप विश्वासू आणि मेहनती मुलगा होता. काळ पुढे गेला आणि नागेश्वरच्या आयुष्यात नेहा नावाची मुलगी त्याची पत्नी म्हणून आली. नेहा त्याच्यापेक्षा सहा वर्षांनी लहान, दिसायला अप्सरासारखी सुंदर, बोलकी आणि मनमोहक स्वभावाची होती. लग्नानंतर पहिले काही महिने त्यांचा संसार अगदी सुखासमाधानात चालू लागला. नेहा देखील नागेश्वरसोबत अगदी हसत खेळत आणि समाधानाने राहत होती. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. काही महिन्यांनी नेहाच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती आली ज्याने तिचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं आणि त्याचा परिणाम थेट नागेश्वरच्या आयुष्यावर झाला. या बदलाने अखेर एक भयंकर प्रकार घडला. तो मुलगा होता जितेंद्र. वयाने नेहापेक्षा सहा वर्षांनी लहान. शहरात कामानिमित्त तो राहायचा, पण काही दिवस गावाकडे आला आणि इथेच त्याची ओळख नेहाशी झाली. सुरुवातीला सध्या गप्पांमधून सुरुवात झाली आणि त्याची मैत्री वाढत गेली. हळूहळू दिवस सरत गेले आणि नेहा व जितेंद्र या दोघांमध्ये एक वेगळी जवळीक निर्माण झाली. गावकऱ्यांच्या नजरेत सर्व काही नेहमीसारखं दिसत होतं, पण वास्तव मात्र वेगळंच होतं. दोघांचे संबंध इतके घट्ट झाले की एकमेकांशिवाय त्यांना क्षणभरही राहणं कठीण जाऊ लागलं. नेहाच्या फोनवरच्या गप्पा वाढल्या, भेटीगाठी वाढल्या. नंतर नेहा घरातून बाहेर पडण्यासाठी वेगवेगळी कारणे सांगायला सुरुवात केली आणि मग ती सरळ जितेंद्रला भेटायला जायची. जितेंद्र आणि नेहाच्या या गुप्त भेटी दिवसेंदिवस वाढत गेल्या. त्या दोघांच्या भेटीगाठीमुळे नागेश्वरला एका वळणावर नेऊन उभं करणार होतो. सुरुवातीला नागेश्वरला नेहा आणि जितेंद्र यांच्यातील नात्याबद्दल फारसं काही माहीत नव्हतं. त्याच्या लक्षात फक्त इतकंच आलं की दोघे एकमेकांचे चांगले मित्र आहेत. कारण नागेश्वर स्वतः आपल्या कामात व्यस्त असायचा. गावात आणि घरातली जबाबदारी त्याला वेळच देत नव्हती. त्यामुळे त्याने कधीच नेहा किंवा जितेंद्रवर संशय घेतलाच नाही. पण हळूहळू नेहा मात्र जितेंद्रमध्ये गुंतत चालली होती. तिचं मन, तिचे विचार, तिच्या भावना सगळं काही जितेंद्रभोवती फिरू लागलं. बाहेरच्या लोकांना, शेजाऱ्यांना, गावकऱ्यांना मात्र काही कळत नव्हतं. त्यांना वाटायचं नेहा आणि नागेश्वरचं लग्न झाले, संसार सुखी चाललाय. पण या सुखी संसाराच्या पडद्यामागे एक भयानक कथा आकार घेत होती. नेहाच्या मनात नागेश्वरपेक्षा जितेंद्रची ओढ जास्त होती. जितेंद्रच्या बोलण्यात, स्वभावात, वागण्यात नवऱ्यापेक्षा परपुरुषांमध्ये तिला वेगळंच आकर्षक दिसत होतं.
दिवसेंदिवस त्या दोघांचं नातं घट्ट होत गेलं. त्याचं प्रेम गुप्त होतं, पण त्याचं ओझं त्यांना अधिकाधिक एकमेकांकडे खेचत होतं. काही काही महिन्यानंतर नागेश्वर आणि नेहा यांच्यात वादविवाद होऊ लागले. कधी किरकोळ कारणावरून तर कधी विनाकारण वाद व्हायचे. गावकऱ्यांना मात्र हे सर्व काही नवरा बायकोतले भांडण म्हणून साधारण वाटायचं. संसारात असंच होतं असं म्हणून कुणीही त्यात डोकवलं नाही. मात्र खरी गोष्ट काही वेगळीच होती. नेहा आणि जितेंद्र या दोघांना एकमेकांशिवाय जगणं अशक्य झालं. त्यांच्या मार्गात अडथळा होता तो फक्त एक, नेहाचा नवरा, तो म्हणजे नागेश्वर. त्यामुळे त्या दोघांनी ठरवलं की नागेश्वरला आपल्या आयुष्यातून दूर करायचं. नेहाचा नवरा नागेश्वर असताना त्या दोघांचं प्रेम मोकळा श्वास घेत नव्हतं. दोघांमधील योजना आखली गेली. तारीख ठरली. बारा सप्टेंबरच्या संध्याकाळी नागेश्वर काही कामानिमित्त घराबाहेर गेला, पण त्या रात्री तो परत आलाच नाही. कारण जितेंद्र आणि नेहाने रचलेल्या त्या कटामुळे नागेश्वरच्या आयुष्यात काहीही असं घडणार होतं ज्याचा त्याने कधी स्वप्नात विचार केलाच नव्हता. सर्वात अगोदर पत्नीने आधी आपल्या नवऱ्याला दारू पाजली. दारू पाजल्यावर तो बेशुद्ध झाला आणि त्यानंतर तिने दुपट्ट्याने त्याचा हात पाय घट्ट बांधले. तेवढ्यावरच न थांबता आपल्या प्रियकराला बोलावून तिने नवऱ्याला गळा आवळून हत्या केली. ही घटना घडल्यानंतर सगळं काही क्षणात संपलं. नागेश्वर सौनियार नावाचा हा व्यक्ती राजबारी ठुटीबारी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतला रहिवासी होता. घटना घडल्यानंतर त्याचा मृतदेह सिंदुरिया निचलौल मार्गावर दमकी गॅस एजन्सीच्या जवळ फेकून देण्यात आला. त्यानंतर तेरा सप्टेंबरच्या मध्यरात्री सुमारे तीन वाजता निचलौल पोलिसांनी माहिती मिळाली की सिंदुरिया निचलौल रस्त्यावर दमकी गॅस एजन्सीजवळ एका तरुणाचा मृतदेह पडलेला आहे. ही माहिती मिळताच पोलीस अधीक्षक सीमेंद्र मीना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. तिथे गेल्यावर पोलिसांनी पाहिलं की रस्त्याच्या कडेला एका तरुणाचा मृतदेह पडलेला आहे. शव ओळखायला सुरुवात झाली म्हणजे थोडं अवघडच होतं, पण तपासादरम्यान त्याची ओळख नागेश्वर रौनियार अशी पटली. तो राजबारी गावचा रहिवासी होता आणि त्याच्या शरीरावर गळा आवळल्याच्या स्पष्ट खुणा होत्या. त्यामुळे पोलिसांनी ही हत्या असल्याची खात्री करून शव ताब्यात घेतला आणि पुढील कारवाई सुरू केली. नागेश्वरच्या मृत्यूची बातमी समजताच त्याचे आई-वडील केशवराज रौनियार यांनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली. त्यांनी स्पष्ट सांगितले की त्यांचा मुलगा काही शत्रुत्व नसलेल्या स्वभावाचा होता. त्यामुळे त्याचा मृत्यू अपघाताने झालेला नाही. त्याच्या शंकेनुसार ही त्यांच्या सुनेने नेहा रौनियार आणि तिच्या प्रियकराने केली आहे. केशवराज रौनियार यांच्या लिखित तक्रारीवरून पोलिसांनी लगेच गुन्हा दाखल केला. त्यात आरोपी म्हणून नेहा रौनियार आणि तिचा प्रियकर जितेंद्र, दोघेही राजबारी गावचे रहिवासी, यांचे नाव नमूद करण्यात आले. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी दोघांच्या शोधासाठी मोहीम सुरू केली. घटनास्थळाच्या आसपासच्या भागात चौकशी करण्यात आली. सीसीटीव्ही तपास सुरू झाले आणि अखेर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे रविवारी दोन्ही आरोपी दमकी गॅस एजन्सीच्या जवळच पोलिसांच्या हाती लागले. अटक केल्यानंतर चौकशीत आरोपी नेहा रौनियार हिने सर्व काही कबूल केले. तिने सांगितले की हत्या करण्याआधीच तिने आपल्या पती नागेश्वरला भाड्याच्या घरात बोलवलं होतं. त्याआधी तिने स्वतःच्या मुलाला अद्विकला मिठाईत झोपेची गोळी मिसळून खायला दिली होती. त्या गोळीचा परिणाम होऊन मूल गाढ झोपलं आणि नंतर व जितेंद्र दोघेही एकटे राहिले. त्यानंतर नेहाने नागेश्वरला दारू पाजली. दारूमध्ये औषध मिसळलेलं होतं, त्यामुळे तो बेशुद्ध पडला. त्यानंतर दोघांनी मिळून त्याचे हातपाय दुपट्ट्याने बांधले आणि गवळा आणि गळा आवळून त्याची हत्या केली. घटनेनंतर त्यांनी मृतदेह घरातून बाहेर काढून दमकी गॅस एजन्सीच्या रस्त्याच्या कडेला फेकून दिला. त्या ठिकाणी पोलिसांनी मृतदेह सापडल्याने संपूर्ण गुन्ह्याचं गूढ उकललं. पोलिसांनी चौकशीनंतर दोन्ही आरोपींना अटक केली आणि कायदेशीर कारवाई करत दोघांना थेट त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलं. पोलीस अधीक्षक सीमेंद्र मीना यांनी सांगितलं की प्रकरण अत्यंत गंभीर आहे. दोघांनी मिळून पतीचा खून केला असावा. त्यामागचं कारण आणि पार्श्वभूमी तपासात स्पष्ट करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तोपर्यंत.